तुम्ही सुद्धा जर SBI या बँकेचे कस्टमर असाल, त्या बँकेत तुमचं सुद्धा जर अकाउंट असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. SBIने आता त्यांच्या कस्टमर लोकांसाठी म्हणजे त्यांच्या ग्राहकांसाठी एक महत्वाची माहिती जारी केलेली आहे. सध्या cyber fraud वाढत आहे. आपण जर बघितलं तर सायबर फसवणुकीचे प्रकार हे दिवसेंदिवस वाढत आहेत आणि याच अनुषंगाने SBIने महत्वाची सूचना ग्राहकांसाठी जारी केलेली आहे. एक सोशल मीडियावर पोस्ट SBIने केलेली आहे आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमची बँक किंवा आमचे संपर्क अधिकारी किंवा कर्मचारी हे फक्त 2 नंबरवरून ग्राहकांना फोन करतात. हे 2 नंबर कुठले आहेत तर यातला एक नंबर हा 1600 ने सुरू होतो आणि दुसरा नंबर हा 140 ने सुरू होतो. त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा जर SBI कडून फोन आला असेल, तुम्हाला सुद्धा जर फोनवर तो कर्मचारी असं म्हणत असेल की आम्ही SBI बँकेकडून बोलत आहोत, तर तो नंबर 1600 किंवा 140 ने सुरू होतोय का हे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तपासा. जर तसं नसेल तर तो एक fraud नंबर आहे. जर आपण बघितलं तर सध्या हा स्कॅम किंवा हा fraud दिवसेंदिवस वाढतोय. तुम्हाला असे अनेक फोन येतात जिथे तुम्हाला सांगितलं जातं की OTP share करा किंवा ATM number share करा किंवा तुमच्या बँकेत संबंधित अनेक माहिती तुम्हाला त्या नंबरवरून शेअर करायला सांगितली जाते. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं जाणून घ्यायचं असेल की हा बँकेचाच नंबर आहे का, तर SBIने सांगितलेलं आहे की आम्ही फक्त 1600 आणि 140 ने सुरू होणाऱ्या नंबरवरूनच फोन करतो. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर SBIचे कस्टमर असाल तर काळजी घ्या.